वाघी येथे दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शाळेच्या नवीन इमारतीच्या बांधकाम कामाच्या भव्य भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी आमदार बालाजीराव कल्याणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महंत एकशे आठ श्री महंत जीवनदासजी बाबाजी यांच्या हस्ते शाळेच्या नवीन इमारतीच्या बांधकामाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. वाघी येथे भव्य दिव्य जिल्हा परिषद शाळेची इमारत उभी करायची आहे. या शाळेला चांगला दर्जा देण्यासाठी येणाऱ्या काळात प्रयत्न करणार आहे. या शाळेला येण्यासाठी चांगले रस्ते करण्याचा प्रयत्न करील. नांदेड उत्तर मतदारसंघातून चांगला विद्यार्थी घडला पाहिजे, चांगले विद्या विचार विद्यार्थी घेऊन गेला पाहिजे, विद्यार्थी कलेक्टर, डॉक्टर आणि चांगला अधिकारी झाला पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न राहील. तसेच मूलभूत सुविधा पुरवण्याचा प्रे प्रयत्न करेल, अशा भावना माध्यमांशी बोलताना आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी व्यक्त केल्या. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वाघी व तसेच परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये वाघी येथे जिल्हा परिषद शाळेचे प्राथमिक, माध्यमिक यांच्या इमारतीचे बांधकामाचे भूमिपूजन या निमित्ताने आयोजित केले होतं. त्या निमित्ताने या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती या चे गुरु जीवनदास बाबाजी यांच्या हस्ते, तसेच आमचे नांदेडकर सर, तसेच सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, सर्व या भागातील गावकरी मंडळी, सर्व माता भगिनी, सर्व विद्यार्थी विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित लावली. त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आज जे भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने या ठिकाणी भव्य दिव्य आपल्याला जिल्हा परिषद शाळेची भूमी इमारत उभी उभी करायची आहे. त्या निमित्ताने आपल्याला जे याला वाघीचा शाळेला, जिल्हा परिषद शाळेला चांगला दर्जा देण्यासाठी मी शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. तसेच या ठिकाणी जिल्हा क्रीडांग स्कूल, तसेच चांगले चांगले रस्तेसुद्धा चांगल्या दर्जाचे या शाळेला येण्यासाठी, तसेच लाईटचं सुद्धा सोय नियोजन लावण्यासाठी, सोय करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करेल. विद्यार्थी या शाळेतून, या मतदारसंघातून, नांदेड उत्तर मतदारसंघातून विद्यार्थी घडला पाहिजे आणि चांगले या शाळेतून विचार घेऊन गेला पाहिजे, कलेक्टर, डॉक्टर, अधिकारी झाला पाहिजे. या निमित्ताने माझा प्रयत्न राहील. या शाळेला जसं होईल तसं मूलभूत सुविधा पुरवण्याचा शंभर टक्के मी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करेल.
आता ते
महाराष्ट्राची पहिली शाळा असेल. मागच्या वेळेस आम्ही कुलकर्णी साहेबांनी या शाळेचे शिक्षक होते, मुख्याध्यापक, त्यांनीसुद्धा मला सी बी सी पॅटर्नचं मागणी केली आणि येणाऱ्या काळामध्ये मी अधिवेशनसुद्धा ही विषय मांडलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिली शाळा अशी जिल्हा परिषद शाळेमध्ये सी बी सी पॅटर्न चालू करण्याचा प्रयत्न करेल.
एक अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम संपन्न होत आहे. तो यासाठी कुठल्याही राष्ट्राचं आणि समाजाचं भवितव्य घडायचं असेल तर ते केवळ शाळेत घडत असते, इतर कुठेही घडत नाही. आणि आज योगायोगानं सकाळी सकाळी आदरणीय कल्याणकर साहेबांचा, आमदार साहेबांचा मला फोन आला की एक सुंदर शाळेच्या वास्तूच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, आपण यावं. आणि मी लगेच तयार होऊन इथं आलो आमदार साहेबांसोबत. या गावाच्या भविष्याला आणि भवितव्याला आकार देणारा हा उपक्रम आहे. आदरणीय आमदार साहेबांनी यासाठी साडेतीन कोटी रुपयाची सध्या तरतूद केली आहे आणि यापुढच्या काळामध्ये लागेल तेवढा निधी देण्याचे त्यांनी मान्य केलेलं आहे. मला खात्री आहे की नांदेड जिल्ह्यातलीच नव्हे तर महाराष्ट्रातली एक सर्वोत्तम शाळा नव्हे प्रयोगशाळा, विद्यार्थी भवितव्य घडवणारी अशी एक उत्तम शाळा या वाघीमध्ये निर्माण होणार आहे. आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागाचा कायापालट करण्याचं स्वप्न आदरणीय आमदार साहेब आणि महाराष्ट्र शासनाचं आहे. या दोन्ही स्वप्नांना साकार करणारा हा कार्यक्रम होता. सारे गावकरी उपस्थित होते. गावकऱ्यांचीही विद्यार्थ्यांना शिकवण्याची जिद्द आणि जिव्हाळा आगळा वेगळा दिसला आम्हाला. आणि म्हणून जिथं पालक, शिक्षक आणि कल्याणकर साहेबांसारखे आमदार, पदाधिकारी या सगळ्यांचा असा समन्वय जुळतो त्या गावाला सुंदर भविष्य असतं, भवितव्य असतं. अजून पाच दहा वर्षानंतर महाराष्ट्राला दिशादर्शन करणारा सी बी एस सीचा अभ्यासक्रम या शाळेमध्ये राबवण्याचं स्वप्न आहे गावकऱ्यांचं आणि एक उत्तम प्रयोगशाळा आणि क्रीडा संकुल असं आमदार साहेबांचं हे स्वप्न आहे. तर या स्वप्नाच्या माध्यमातून या भागाचा कायापालट, नांदेड जिल्ह्याचा कायापालट करणारा हा प्रकल्प आहे. आणि त्यासाठी मी आदरणीय आमदार साहेबांसह गावकऱ्यांचं अभिनंदन करतो, इथल्या शिक्षकांना शुभेच्छा देतो की एक उत्तम शाळा घडवा जी महाराष्ट्राला दिशादर्शक असेल आणि त्या माध्यमातून या महाराष्ट्राचं जे एक स्वप्न आहे आमचं, भारतामध्ये सर्वात प्रगत राज्य करावं, ते राज्य माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं सगळ्यांचं आहे. ते स्वप्न साकार करण्याची आजचा कार्यक्रम ही प्रयोग शाळा होती किंवा प्रारंभ होता असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा गावकऱ्यांचं अभिनंदन आणि आमदार साहेबांना धन्यवाद देतो आणि थांबतो.